महिला व बालविकास विभागाच्या विविध योजनांचा लाभ घेण्याचं आवाहन जिल्हा कार्यक्रम अधिकारी प्रसाद मिरकले यांनी केलं.
जिल्हा परिषद महिला व बालविकास विभागाच्या वतीनं विविध योजनांची अंमलबजावणी करण्यात येत आहे. आरोग्य, शिक्षण तसंच रोजगाराच्या संधी यामुळे निर्माण झाल्या आहेत. महिला सक्षमीकरणाचं उद्दिष्ट यातून साध्य होत आहे. या योजनांना ग्रामीण भागातून चांगला प्रतिसाद मिळतो आहे. शिवाय याची चांगली परिणामकारकता देखील दिसून येत आहे. याविषयी BR news चॅनलच्या प्रतिनिधींनी जिल्हा कार्यक्रम अधिकारी प्रसाद मिरकले यांच्याशी संवाद साधला.
जिल्हा परिषदेच्या महिला बाल विकास विभागामार्फत मुख्यतः जी महत्त्वाची योजना ही राबवली जाते ती एकात्मिक बाल विकास सेवा योजना आणि त्या अनुषंगानं साधारणतः ग्रामीण भागामध्ये जे 4076 अंगणवाड्या आहेत त्या अंगणवाड्याच्या माध्यमातून, अंगणवाडी सेविकांच्या माध्यमातून जी अंगणवाडी केंद्रामध्ये ज्या वेगवेगळ्या सेवा दिल्या जातात, पूर्वशालेय शिक्षण असेल 3 ते 6 वर्षाच्या मुलासाठी, 6 महिने ते 3 वर्षाची मुलं आणि गरोदर आणि स्तनदा माता आहेत त्यांच्यासाठी पूरक पोषण घरपोच आहार दिला जातो. तसंच लसीकरण, आरोग्य तपासणी, संदर्भ सेवा या अंगणवाडी कार्यकर्ते अंगणवाडीच्या माध्यमातून आज मितीला पुरवल्या जात आहेत. सद्यस्थितीला म्हणजे जे आता म्हणजे डाटानुसार आपल्याकडे म्हणजे सद्यस्थितीला सर्व अंगणवाडी केंद्राकडे मोबाईल आहे आणि त्याच्यामध्ये पोषण ट्रॅकर नावाचं एक ॲप आहे. त्यामुळं अंगणवाडी कार्यकर्तीची तंत्रज्ञानाची सुद्धा जुळवून घेत एक चांगल्या पद्धतीनं जो काही स्टॅटिस्टिकल डाटा येत आहे आणि त्या अनुषंगानं कुपोषणाची सद्यस्थिती आणि त्यावर उपाययोजना या अनुषंगानं अंगणवाडीच्या माध्यमातून हे काम सुरू आहे.
गतवर्षीच्या तुलनेत महिला व बालविकास विभागाच्या योजनांना अधिक प्रतिसाद मिळतो आहे. अंगणवाडीच्या माध्यमातून आरोग्याची काळजी घेतली जाते, पोषक आहार देण्यात येतोय, मुलींना शिक्षणासाठी आवश्यक गोष्टींची पूर्तता करण्यात येते. शिवाय महिला वर्गाला रोजगाराच्या संधी निर्माण करून देण्यात येत आहेत, अशी माहिती जिल्हा कार्यक्रम अधिकारी प्रसाद मिरकले यांनी दिली आहे.